उरण तालुक्यात वाढत्या महिला सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला प्रदेश सरचिटणीस भावनाताई घाणेकर यांनी तातडीने संपूर्ण तालुक्यात CCTv बसवण्याची मागणी केली आहे. घाणेकर म्हणाल्या की अलीकडे छेडछाड, विनयभंग तसेच काही ठिकाणी संशयित हालचालींच्या घटना वाढताना दिसत आहेत. महिलांची सुरक्षितता ही प्रशासनाची प्राथमिक जबाबदारी असून सार्वजनिक ठिकाणी, मुख्य रस्ते, शाळा, कॉलेज आणि गर्दीच्या भागात CCTv लावल्यास गुन्हे नियंत्रणात येण्यास मदत होईल, असे त्यांनी नमूद केले.
यशस्वी शिंदे यांचा जिथे खून झाला ते रेल्वे स्टेशनच्या समोरचा परिसर, आजही तिथे विजेचे दिवे नाही आहेत, C C T V नाही. त्याचबरोबर तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये अनेक सेन्सिटिव्ह ठिकाणी विजेचे दिवे नसावेत, हे आमच्या उरणकरांचं दुर्दैव आहे. C C T V तर नाहीच आहेत. एखादा मोठा प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण? आणि अशा किती यशस्वी शिंदेचा आता बळी जाणार आहे? महिलांना सुरक्षा मिळणार आहे का? हा सुद्धा प्रश्न अनेक महिलांच्या तर्फे आणि अनेक मुलींच्या तर्फे माझ्याकडे आला आहे आणि तो सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर आलेला असताना म्हणून आम्ही बॅनर लावले आणि सात आम्ही त्या ठिकाणी पोलीस नवी मुंबई पोलीस आयुक्तांना विनंती केली की अशा पद्धतीचं वातावरण, भीतीचं वातावरण मुलींमध्ये आणि महिलांमध्ये पसरलेलं असताना आपण खरंच या ठिकाणी C C T V आणि विजेचे दिवे हे लावले गेले पाहिजेत, असं त्यांना मी विनंती केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.